ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. श्री मात्रे नमः. आपल्या जीवनात माता लक्ष्मीची कृपा ही सर्वांनाच हवी असते. म्हणूनच कोजागिरीपौर्णिमा हा माता लक्ष्मीची कृपा प्राप्तीसाठी महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी समुद्र मंथनातून माता लक्ष्मीची उत्पत्ती झाली. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर येते व कोण जागे आहे, पूजा साधना करीत आहे ते पाहते. त्यांच्यावर मातेचा कृपेचा वर्षाव ती करते. या दिवशी केलेल्या पूजेने, सेवेने आपल्या जीवनात अष्टलक्ष्मीची प्राप्ती होते. या दिवशी चंद्रोदय हा 6 ऑक्टोबर दुपारी 12:23 पासून ते 7 ऑक्टोबर सकाळी 9:17 पर्यंत आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या पूजेचा व साधनेचा शुभमुहूर्त 6 ऑक्टोबर सोमवार रात्री 11:45 पासून ते मध्यरात्री 12:34 पर्यंत आहे. हा कालावधी 49 मिनिटांचा आहे. या कालावधीत आपण माता लक्ष्मीची पूजा उपासना करायची आहे. माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी मातेला पंचोपचार पूजा झाल्यानंतर लाल फूल अर्पण करावे. तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. चंद्राला दूध, तांदूळ आणि पाणी मिश्रित जलाचे अर्घ्य द्यावे. त्याचबरोबर खिरीचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर माता लक्ष्मीच्या कृपाप्राप्तीसाठी काही उपाय करायचे आहेत. लक्ष्मी प्राप्ती, आरोग्य व धनधान्याच्या समृद्धीसाठी एक 4 वातीचा चौमुखी दिवा प्रज्वलित करावा. हा दिवा उंबरठ्यावर किंवा तुळशीजवळ लावावा. उंबरठ्यावर हळदी कुंकवाचे स्वस्तिक तयार करावे. हे स्वस्तिक दिव्याच्या खाली किंवा दिव्याच्या बाजूला काढावे. माता लक्ष्मीला पिवळ्या कवड्या 5, 7, 8, 11 अशा अर्पण कराव्यात. त्याचबरोबर कमळगठ्ठा देखील अर्पण करावा. त्याबरोबर श्रीयंत्राची देखील पूजा करावी. त्यावर कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन करताना ओम लक्ष्मी देव्यै नमो नमः या प्रकारे बोलून कुंकुमार्चन करायचे असते. हे कुंकुमार्चन करताना आपण हवनमध्ये जसे 3 बोटांनी आहुती घालतो त्याचप्रमाणे कुंकू आपण घेऊन त्याप्रमाणे कुंकुमार्चन करायचे असते. अशा प्रकारे आपण कुंकुमार्चन करू शकतो. त्याचबरोबर या दिवशी हवन करणे देखील महत्त्वाचे असते. जमल्यास हवन करावे. हे हवन कमळगठ्ठ्याचे करावे. म्हणजे तुपामध्ये कमळगठ्ठे भिजत घालून हवन करताना एक एक कमळगठ्ठा हवनामध्ये अर्पण करावा. हे हवन करताना आपण श्री सुक्तम, लक्ष्मी गायत्री मंत्र, त्याचबरोबर कनकधारा स्तोत्र या स्तोत्रांचे पठण करू शकतो.
हवन केल्यानंतर शेवटी तांदळाच्या खिरीची आहुती द्यावी. ओम श्रीम नमः किंवा ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणत या खिरीची आहुती द्यावी. माता लक्ष्मीची साधना करण्यासाठी या दिवशी ओम श्रीम नमः हा मंत्र स्फटिकाच्या माळेने 108 वेळा किंवा आपल्याला जमेल तितक्या वेळा आसनावर बसून जप करायचा आहे. त्याचबरोबर आपण माता लक्ष्मीची साधना करताना कमळगट्ट्याच्या माळेने देखील जप करू शकतो. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, ललिता सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्तम, कनकधारा स्तोत्र, लक्ष्मी अष्टकम, सद्गुरु मंत्र, इंद्र मंत्र, चंद्राचा मंत्र, कुबेर मंत्र या मंत्रांची साधना या दिवशी करायची आहे. त्याचबरोबर चंद्राचा मंत्र आहे ओम सोम सोमाय नमः आणि कुबेरांचा मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः. या मंत्राची आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर कुबेर लक्ष्मी मंत्र आहे ओम ह्रीम श्रीम क्रीम श्रीम कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम पुरय पुरय नमः. या मंत्रांचा आपण या दिवशी जप केल्यामुळे आपल्या जपामध्ये अधिक भर पडते. ज्याप्रमाणे 4 रात्री महत्वाच्या असतात, त्याचप्रमाणे कोजागिरीची रात्र देखील महत्वाची असते. या दिवशी केलेली पूजा साधना ही सिद्ध होते आणि या दिवशी आपण कोणताही मंत्र सिद्ध करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला माता लक्ष्मीची या दिवशी पूजा व साधना करायची आहे. तर ही झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते. ओम परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. ओम नमः शिवाय.